शेतकरी सरपंच साहेब आपण आकड्यावरती या.
आर्मीचा पोरगा, आर्मीचा सेना दलामध्ये. आणि तात्या तुम्ही हात थांबवायचा आहे. तात्याने नामदेव बडरे, अगदी नामदेव बडरे शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी आहे. पंचायत ते
आता
सातारा राजधानीला अनेकांच्या अंदाजा पोरानं चुकवले आणि कुणाच्या ध्यानीमध्ये या पोरगा नव्हता. आणि या पोरानं एकवीस वर्षानंतर गदा घेतली महाराष्ट्र केसरीची. काय म्हणता? जगन्नाथ संभाजी भोसले यांचा सन्मान होतोय, सन्मान होतोय, मानाचा फेटा
हो हो सगळं टाकू नका. पृथ्वीराज कुस्ती, हनुमंत कुस्ती तुमच्या माझ्या समोर चालू त्या हनुमंत कुस्ती चाला. पटा लागण्याचा प्रयत्न पृथ्वीराजचा. कोल्हापूरच्या मातीतला अस्सल तारा, महाराष्ट्राच्या कीर्ती मुकुटातला अस्सल तारा, याच पोराकडला जागतिक पदकाची आशा लाभलेली आहे.
आणि जागतिक स्पर्धेमध्ये त्यानं कामगिरी चांगली केलेली आहे. भारतासाठी त्यानं मान उंचावलेली आहे त्या पोराला.
काही काय काय पैलवान महाराष्ट्र केसरी झाले का?
बोला.
गंगेत गोड नाहलं कुणाचा
हो, तिथंच आक्रमक झाला विशाल भोंडू. विशाल भोंडू आक्रमक झाला आणि आता कब्जा घेतो विशाल भोंडू. छडी टांग लावण्याचा प्रयत्न आहे दादाचा.
डावाची उकाळ करा.
आणि हो, डोळा मिटूच नका, रात्री झोपल्यावर मिटायची. नेलकरंजी अशा कुस्त्या का घेतल्यात विचार करा जरा.
हो
तर करा की टाळ्या दोन्ही पहिला हो.
तीन मणिकुमार अशी कुस्ती चालू. दोन सुटण्या आणि जाणकार पंच आकड्यावरती आहे. पृथ्वीराज पाटलाच्या कुस्तीला नामदेव बोधे असतात आणि दादा शेळकेच्या कुस्तीला इकडं सुनील मोहिते क्रांती कारखान्याचे कोच मोरे साहेब यांचा सन्मान. कुस्त्या जोडण्यासाठी सहकार्य करणारे एक अभ्यास व्यक्तिमत्व.
आणि आता दादा शेळके नावाची मशीन तापायला हो, किती घावली बघा आता.
हा
हा आता आपल्या आपल्या जबाबदारीवर बसायचं आहे, जबाबदारीवर बसायचं आहे. कमिटी जबाबदार राहणार नाही. कुठं कुठं मोडलं हे एक्सरे काढल्यावर कळल तुम्हाला. त्यामुळं जपून बसा, जपून बसा.
पाटला लागण्याचा प्रयत्न पृथ्वीराज पाटलाचा लंबी रेस घोडावा फार ताकद लागलेला पलवान. चला आता डावाचं चॅनल करा. कुछ कर गेली का कुछ मार गेली का? अरे हत्ती हत्ती पृथ्वीराज पाटील
हाती कब्जा घेतला पृथ्वीराज पाटलानं महाराष्ट्र केसरीनं.
कशी तब्येत दिसते बघा.
आणि
निर्णयानुसार
विशाल भोंडू खेळण्याचा समर्थ असल्यानं या पत्रकार मित्र
विशाल
हा दिलेला आहे आणि महाराज शेळकेला विजय घोषित करण्यात आलेला आहे. आलेला आहे. पत्रकार मित्र आले असतील तर लिहून घ्या. विशाल घोंडू ठरण्याचा समज असल्याने जखवा त्यांना दादा शेळके या पैलवानाला विजय घोषित करण्यात आलेला आहे.
आणि पलीकडे हा व्होल्टेज कुस्ती लागलेला, हा व्होल्टेज आणि तात्यांचा घातकी डाव बॅक.
विजय पत्रकार मित्र.
एक ऐतिहासिक मैदान संघटना घेऊन पार पाडल्याबद्दल देणगी दाते कुस्ती संघटक या गाव.